नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील खिल्लार खोंड असतील, शर्यतीचे वासरं असतील किंवा शेती कामाचे बैल असतील, अशांच्या सर्वांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. म्हणजे पुढच्या रविवारी आपण कशा प्रकारचे खोंड असतील, बैल असतील त्यांच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मामा, कसा आहे दाताला?
दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा आहे. कुठलं गाव?
जवळा.
जवळा. दोन दाती. एक आहे, ही एकच आणलंय का ती पलीकडचं बे?
नाही, एक नाही,
ही एक आणलंय, दोन दाती. काय शिकवलंय ह्याला?
अवताल सगळ्यात चालू आहे.
सगळ्या शेती कामाला चालू आहे.
हा, शेतकरी.
शेती कामाला चालू आहे मित्रांनो. दोन दाती खोंड आहे, बघू शकताय. कोस आहे. काय किंमत सांगताय?
किंमत सांगतोय 5.
65,000. कसं होईल फायनल?
फायनल आता कशी मागते पुन्हा पेट्रोल मागणी नाही.
अजून काय मागणी झाली नाही?
काय मागणी नाही अजून काय.
मागणी अजून झाली नाही. तरी काय अपेक्षा आहे तुमची?
51-52 दे.
50च्या वर आलं देऊन टाकायचं.
50.
बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे?
नाही नंबर.
बरं, ठीक आहे. कुठली जाती ती? म्हणजे खिलारमध्ये कुठलं येत आहे?
खिलारमध्ये जाईल. खिलार खिलार खिलारच हो.
सलगरी येत आहे का? तीच खिलारमध्ये कुठलं येत आहे म्हणलो?
एवढं काय आपल्याला.
घरच्याच घ्यायचं आहे का?
हा का?
कसं आहे आता दाताला?
काय नाही अजून दात लावला.
दात लावला नाही. किती महिन्याचा आहे तरी?
10 महिने.
10 महिन्याचा. 10 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. काय शिकवलंय ह्याला? नाही अजून. गाव कुठलं? सांगोला. 10 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. किती सांगताय याचं किंमत?
हा, त्याचं सांगतो 55.
55,000. काय अपेक्षा आहे फायनल?
45 आलं तर द्यायचं.
45, 40च्या पुढं आलं का द्यायचं?
40 45.
मोबाईल नंबर सांगा की.
81 08 55 71 01
81 08 55 71 01.
01.
ठीक आहे. कसं आहे दाताला? लावलं नाही अजून दात. किती वय आहे तरी? या 6 तारखेला 2 वर्ष झाली मित्रांनो, बघू शकताय. 2 वर्षाच खोंड आहे. काय शिकवलंय ह्याला? आवताला हे चालू आहे, सगळं झोपलेलं आहे. खांदा पडलाय. आवताला हे झोपलेलं आहे, सगळे शिकवलेलं आहे. शेती कामाला चालू आहे. खोंड बघू शकताय. आणि दाताला अजून आदत आहे. गाव कुठलं? रांजणी. किती सांगताय? 1 लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
हा, लाखाचीच अपेक्षा आहे. 1 लाख रुपयाची अपेक्षा आहे मालकाची. मोबाईल नंबर सांगा की. किती महिन्याचा आहे मामा?
8.5 महिने.
8.5 महिन्याचा. कुठलं गाव?
पसवड रांजणी,
म्हसवड रांजणी. घरच्याच गायचं आहे?
तालुका मान. हा, घरच्याच घ्यायचं.
घरच्याच गायचं आहे. बरं बरं. कशाला चालेल ही पुढं?
चालवले सगळ्याला झोपले घोडाबरोबर.
हे गोळ्या पळवलं याला गोड्याबरोबर शिकवलेला आहे म्हणायचं. शिकवलेलं खोंड आहे. 8.5 महिन्याचा आहे. बारका असताना शिकवलंय, बघू शकताय. गोड्याबरोबर पळवलंय. काय सांगितलं याचं?
सांगतोय 60,000.
सांगायला 60. काय अपेक्षा आहे फायनल?
40-45 पर्यंत, 45 पर्यंत द्यायचं.
45 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
9011953727.
9011953727. ठीक आहे. हे बी तुमच्याकडलंच आहे.
ते आमचंच आहे.
त्याचं काय सांगताय?
ते 40
त्याचं 40. त्याला शिकवलंय?
शिकवलं.
त्याला बी शिकवलंय. त्याचं 40. कसं सोडायची?
द्यायचं 35 पर्यंत.
35 पर्यंत द्यायचं. बघू शकताय खोंड. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? 11 महिन्याचा आहे. कुठलं गाव? गिरडी. काय शिकवलंय ह्याला? नाही नाही. इकलंय का दिलंय काय? द्यायला आणलंय काय? कशाला चालेल ही पुढं जाऊन? कशाला चालेल पुढं जाऊन? काय किंमत सांगताय? 50,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल अपेक्षा 35,000.
35. मोबाईल नंबर सांगा की.
8600
8600 45 74 85. बघू शकताय, मोठं माप आहे. किती महिन्याचा आहे?
हा,
किती महिन्याचा आहे?
हे 6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे. कुठलं गाव?
गिरडीच आहे.
गिरडी. 6 महिने. कुठल्या ओळीची फायदा असा काय माहित आहे?
हा, ह्याच्या माडगावच्या.
माडग्याचा कुठला? गण्या
हा, गाण्या.
मेजरचा ते माडग्या गण्याची पैदास आहे, बघू शकताय. नाक आहे खोंडाला. किती सांगताय?
35.
35,000 रुपये. कसं सोडायचं फायनल?
30ला.
30,000ला. मोबाईल नंबर सांगा की.
9021531091.
9021531091. ठीक आहे. कसा आहे दाताला? कितीला दिलाय? 27. कुठलं गाव? निजामपूर. कशाला चालू आहे हे आता? दाताला कसा आहे? सायदाती. 27,000ला विक्री झालेला आहे मित्रांनो, बघू शकताय. सायदाते शेती कामाचा बैल आहे. 27,000ला दिलेला आहे, बघू शकताय.
नमस्कार मामा. नमस्कार. 1,70,000 जोडीचं आहे. कुठलं गाव? वाटंबर. दाताला जोडी ते 1,70,000 जोडीचं सांगितले तर बघू शकताय. दाताला जोडी ते शेती कामाची मोठ्या मापाची बैल आहे ती. 1,70,000 जोडीचं. काय काय होईल फायनल? 1.5 लाखाला. ठीक आहे. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? 1.5 वर्षाचा. दाताला दाताला आदत आहे. काय शिकवलंय?
चौसा झाला आता.
कशाला चालू आहे? गाडीला झोपलाय म्हणजे छकड्याला झोपलाय का पळवायला? पळवायच्या गाडीला. होऊ शकताय. कोण 1.5 वर्षाचा आहे, शिकवलेला आहे सगळं. गाव कुठलं?
हा, काय तुम्ही सांगितलं.
कवठे महांकाळ. किती सांगताय याचं? 40. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल
काय असते तुम्हाला पण भूक आहे तेवढी मागायची.
30 पर्यंत द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की. 96 57 73 63 86.
छकडा सुद्धा आहे माझ्या.
कसा आहे दाताला? दोन दाती. कुठलं गाव? निजामपूर. कशाला चालू आहे? शेती कामाला. दोन दाती खोंड आहे मित्रांनो, शेती कामाला चालू आहे, बघू शकताय. किंमत काय सांगता येईल? 45,000. कसं सोडायचं फायनल? काय अपेक्षा आहे फायनल? 36, 35. 35,000ला खोंड सोडायचा आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 93 73 99 62 93. ठीक आहे. कसे आहे जोड दाताला?
ती नको. हा, ते संपला आता बरोबर झालं.
ती संपला, ही बरोबर झालाय. कुठलं गाव?
हा घ्या. हा.
गाव पाटकळ.
हा, पटकन. त्याची काय अडचण नाही, तुम्ही पहिले घ्या.
ह ह ह ह
आमचं नाव, मोबाईल, पत्ता सगळं ते. काय अडचण निघाली तर आम्हाला फोन करा, आमची आमची बैल घेऊन येऊ.
कशी द्यायची ती?
तुम्ही जुळून जुळवणार आहे. कशी द्यायची म्हणजे 1.5 लाख सांगितले तुम्ही.
काय सांगितली किंमत? 1.5 लाख रुपये.
हा.
बरोबर, ठीक आहे. 1.5 लाख किंमत सांगितली जोडी, बघू शकताय मित्रांनो. शेती कामाची बैल आहे ती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केला आहे. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या, मोठ्या बैलांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.